ब्रेकिंग न्यूज आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर दापचरी येथे ट्रकला भीषण आग लागली आहे. शॉर्ट सर्किटने ट्रकला आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून या आगीमध्ये ट्रकमधील साहित्यासह संपूर्ण ट्रक देखील जळून खाक झाला आहे. तलासरीतील दापचरी येथील सीमाशुल्क विभागाच्या तपासणी नाक्यावरील ही घटना असून सुदैवाने चालकाच्या प्रसंगावधानामुळे कुठलीही जीवितहानी झाली नाही.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.